शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथे उसाच्या ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून महिलेचा जागीच मृत्यू झाला. शालन प्रकाश कलाल, वय वर्ष पन्नास, राहणार आसरानगर, इचलकरंजी असे मृत महिलेचे नाव आहे. शिरढोण येथील दर्गा चौकातील वळणावर हॉटेल मुन्नाराजूच्या समोर सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक फरार झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शिरढोण येथून उसाने भरलेला अंगद दोनचाकी ट्रॅक्टर गुरुदत्त साखर कारखाना टाकळीवाडीकडे जात होता. ट्रॅक्टर दर्गा चौकात वळण घेत असताना कुरुंदवाडहून इचलकरंजीच्या दिशेने मयत शालन आपल्या मुलाच्या मोटारसायकलवरून क्रमांक एम एच शून्य नऊ ए शून्य एक पस्तीस जात असताना वळणावर तोल गेल्याने शालन या अंगद ट्रॅक्टरच्या पाठीमागील चाकाखाली पडल्याने चाक अंगावरून जाऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.